आज आपण गव्हाची खस्तापुरी घरच्या साहित्यामध्ये कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. तांदळाचं पीठ 2 चमचे, रवा 2 चमचे, चाट मसाला, जिरे, ओवा, चिली फ्लेक्स आणि कसुरी मेथी, हळद, गोडा मसाला, धनिया पावडर आणि लाल तिखट. गव्हाचं पीठ 3 ते 4 वाटी घेतलेलं आहे. आता मी माझ्या वाटीप्रमाणे, तर तुम्ही बाऊलप्रमाणे किंवा एखाद्या भांड्याच्या मापाने घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर 2 चमचे बारीक रवा. तुमच्याकडे जर रवा बारीक नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये तो बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर चाट मसाला, त्यानंतर कसुरी मेथी आणि चिली फ्लेक्स. तुम्ही चिली फ्लेक्स जर वापरत नसाल तर ती बाजारामध्ये अवेलेबल भेटते, किंवा जर ती नसेल घरात तर तुम्ही त्याऐवजी मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. ओवा, 1 चमचा हळद, थोडासा गोडा मसाला, थोडा धनिया पावडर आणि किंचित लाल तिखट, कारण की आपण चिली फ्लेक्स वापरली आहे, आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ. आता आपण ह्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत, 2 ते 3 चमचे मोठं, आणि आता हे पूर्ण एकजीव करून घेणार आहे. आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत. जसं आपण कणिक मळतो चपातीसाठी त्याप्रमाणेच आपण हे मळून घेणार आहे. आता अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित मऊ असं मळून घेतलेलं आहे. हे आता आपण 10 मिनटं असंच ठेवून देऊया झाकून. हे पहा, आता आपलं पीठ एकदम व्यवस्थित 10 मिनटं व्यवस्थित मुरून झालेलं आहे. आता आपण करायला घेऊया. आता आपण ह्याला पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण लाटून घेऊया, जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणेच. आता आपण हे असं चपातीच्या प्रमाणे व्यवस्थित एवढ्या साईजमध्ये लाटून घेतलं आहे. आता आपण त्याला होल पाडून घ्यायचं, कारण की आपल्याला हे फुगायला नको आहे. तुम्ही काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने असं होल पाडू शकता त्याला, किंवा जर तुम्हाला हाताने हवं असेल तर तुम्ही त्या हाताने पण ते करू शकता. आता आपण असं एखाद्या ग्लासाच्या किंवा एखादे पेला असेल किंवा डब्याचं झाकण असेल त्या सहाय्याने तुम्ही याला गोल करून घ्यायचे. हे पहा, अशा साईजमध्ये आपण हे आता करून घेतलेले आहेत. आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये सोडून घेऊया. एका वेळी जेवढे बसतील तेवढे तुम्ही त्यामध्ये सोडू शकता.
आता तुम्ही बघू शकता एका बाजूने किती व्यवस्थित क्रस्ता झालेले आहेत ब्राऊन कलरमध्ये. आता आपण दुसऱ्या बाजूने पण हे करून घेऊया. पूर्ण ब्राऊन कलर आला की ते काढून घ्यायचे. आता किती व्यवस्थित कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपल्या सगळ्या पुऱ्या करून घेऊ. अशा प्रकारे आपल्या आता ह्या व्यवस्थित गव्हाच्या पिठाच्या पौष्टिक आणि खस्ता पुरी खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता, हे तुम्ही मुलांना डब्यासाठी देऊ शकता. मुलं ट्रिपला वगैरे जाणार असतील तर तुम्ही बाहेर प्रवासात ह्या एक महिना व्यवस्थितपणे टिकतात. हवाबंद ह्यात पूर्ण थंड झाल्या की हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं. एक महिना जराही त्याला काही होत नाही.